नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबई हे भारताच्या आर्थिक राजधानीचं शहर. त्यामुळे जगातील अन्य देशांची जी राजधानीची शहरं आहेत त्यांच्याशी मुंबईची तुलना होणं स्वाभाविक. पण जेव्हा स्वच्छतेचा मुद्दा येतो तेव्हा मात्र खरोखर आपल्याला नाक मुठीत धरून मान खाली घालण्याशिवाय पर्याय उरत नाही. जेव्हा विदेशी नागरिक पर्यटनासाठी भारतात येतात तेव्हा त्यांना मुंबईतील अस्वच्छतेची आगळे वेगळे दर्शन घडतं. या अस्वच्छतेला जशा इथल्या शासकीय यंत्रणा जबाबदार आहेत तसेच नागरिक म्हणून आपणही जबाबदार आहोत. कारण वैयक्तिक स्वच्छतेबाबत आपण जागरूक असतो, पण सार्वजनिक जागा यालाही आपण आपलेच मानतो असं नाही. आपल्या मनात ही भावना कधीच निर्माण होत नाही. एकूण देशभरात अशीच परिस्थिती आहे. बॉलिवूडमधील लोकप्रिय चित्रपट दिग्दर्शक हंसल मेहता यांनी मुंबईतील अस्वच्छतेबद्दल नाराजी व्यक्त करणारं मत मांडलंय. अर्थात मुंबई काय किंवा पूर्ण देशातील अस्वच्छतेबाबत अशीच नाराजी व्यक्त करणारे हंसल मेहता हे काही पहिले नाहीयेत. फक्त ते सेलिब्रिटी असल्यामुळे तसेच सोशल मीडिया मुबलक असल्यामुळे त्यांच्या वक्तव्याबाबत चर्चा होत आहे. अर्थात याची कुणी दखल घेणार नाही ही गोष्ट वेगळी आहे. या विषयाची चर्चा ही देखील अल्पावधीत विसरून जाईल, कारण अस्वच्छता आपल्या आता अंगवळणी पडली आहे. याचा काही बदल होणार नाहीये हे आपल्याला वर्षानुवर्षाच्या अनुभवानंतर लक्षात आलंय. त्यामुळे आता आपण याविषयी फारसं तळमळीने आणि पोट तडकीने बोलतही नाही, कारण यात काही बदल होणार नाही हे आपल्याला कळलेलं आहे. जर हे आपल्याला कळलंय तर मग वळत का नाही असा प्रश्न आपण स्वतःला विचारायला हवा. काही लोक ही अस्वच्छता दूर करण्याचा प्रयत्न करतात, परंतु अस्वच्छता पसरवणाऱ्यांची संख्या इतकी मोठी आहे की स्वच्छता राखणाऱ्यांचा प्रयत्न म्हणजे दर्या में खसखस असा होऊन बसतोय. नुकतेच परदेशातून शूटिंग संपवून मुंबईत आल्यानंतर हंसल मेहता यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल केली. या पोस्टमधून ते म्हणाले की मी नुकताच कोलंबोहून परतलो आहे. ज्या देशाची राजधानी आहे तो श्रीलंका असा देश आहे की जिथे अलीकडे मोठा आर्थिक आणि राजकीय गोंधळ झाला. त्यांना भारताने मोठ्या प्रमाणात मदत केली होती. तरी सुद्धा त्या देशाची राजधानी आपल्यासारख्या महाशक्तीच्या आर्थिक राजधानीपेक्षा स्वच्छ, नीटनेटकी आणि चांगली आहे. हंसल मेहता पुढे म्हणतात की जेव्हा मी परदेशातून परत येतो तेव्हा मला अशीच अस्वच्छता दिसते. आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो कारण आपल्याकडे लोकसंख्या खूप आहे. हे खरं असलं तरी आपल्याकडे अशा लोकांची संख्या सुद्धा अधिक आहे ज्यांना फार मोठ्या गोष्टींची अपेक्षा ठेवायची नाहीये, चुकीच्या गोष्टींविरोधात काही बोलायचं नाहीये, अशी शिकवण देखील आता दिली जाते. आपण अशा शहरात राहतो जिथं घर घेणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. इथल्या रिअल इस्टेटच्या किमती इतक्या जास्त आहेत की त्यासाठी लोकांना आयुष्यभर संघर्ष करावा लागतो आणि त्या बदल्यात मिळतं काय? कचऱ्याने भरलेले रस्ते, गटारं, एक अशी नागरी व्यवस्था जी केवळ नावालाच आहे.
हे शहर केवळ भौतिक वस्तूंनी झपाटून गेलेलं असून आतून पोखरलेलं आहे. आपण असं किती काळ जगत राहणार आहोत, थकलेलं, उदासीन आणि सगळं सहन करून त्याचाच अभिमान बाळगणार? माझं या शहरावर प्रेम आहे. या शहरानं मला सगळं काही दिलंय, परंतु सत्तेत असलेल्या लोकांमुळे या शहराचा श्वास कोंडलाय. ते त्याचा फायदा करून घेत आहेत. त्यांना लोकांची पर्वा नाहीये. हंसल मेहता यांच्या या पोस्टखाली काही नेटकऱ्यांनी सुद्धा त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त करून आपला संताप व्यक्त केलाय. हंसल मेहता यांनी मुंबईतील अस्वच्छतेबाबत खदखद व्यक्त करून नागरी व्यवस्थेची जबाबदारी आणि राजकीय नेत्यांबद्दल राग व्यक्त केला. तो प्रातिनिधिक स्वरूपाचा आहे, कारण अशा प्रतिक्रिया विदेशातून आल्यावर केवळ सेलिब्रिटीज नव्हे तर सामान्य लोकही व्यक्त करतात. कारण विदेशात गेल्यावर पहिल्यांदा माणसांच्या नजरेत काय येत असेल तर ती तिथली स्वच्छता, आणि तिकडून परतल्यावर आपल्या नजरेतला काय बोचत असेल तर ती इथली अस्वच्छता. इकडे अस्वच्छतेत आपण राहत असल्यामुळे तो फरक आपल्या लक्षात येत नाही. जेव्हा आपण विदेशात जाऊन स्वच्छता काय असते ते पाहतो आणि परत येतो तेव्हा आपल्याला तो फरक लक्षात येतो. तिथली शासकीय यंत्रणा आणि तिथले लोक स्वच्छतेविषयी किती जागरूक आहेत हे आपण पाहतो, पण इथे आल्यावर त्याचे अनुकरण आपल्याला करता येत नाही. आपल्याकडील शासकीय अधिकारी विदेशातील स्वच्छता पाहणीसाठी दौऱ्यावर जातात आणि तिथल्या स्वच्छतेची पाहणी करून येतात, काही प्रयोग देखील राबवतात, पण थोड्या दिवसात त्याच्या बोरा वाजतो आणि पुन्हा जैसे ती तैशी अशी परिस्थिती पाहायला मिळते. आपल्याकडे स्वच्छता या विषयीची ना सरकारला फार घेणं देणं आहे ना लोकांना. आपल्याकडे लोक खाजगी स्वच्छतेत अतिशय जागरूक आहेत, पण सार्वजनिक स्वच्छतेबाबत अतिशय बेफिक्री असतात. म्हणजे स्वतःची नियमित आंघोळ करतील, स्वतःचं घर स्वच्छ ठेवतील, स्वतःच्या घरातील संडास बाथरूम स्वच्छ ठेवतील, पण सार्वजनिक ठिकाणी मात्र त्याची अगदी विरुद्ध वर्तणूक असते. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, अशी देशाविषयीची प्रेम आणि आत्मीयता बाळगण्याची प्रतिज्ञा आपण शाळेत असल्यापासून पाठ केलेली असते. पण सार्वजनिक जागा आणि स्थळे ही आपल्या देशाचा भाग आहेत याविषयी नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे. सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होता कामा नये. सार्वजनिक ठिकाणी थुंकून कचरा फेकून आपण घाण करतो ते होता कामा नये, हे मात्र बहुसंख्य लोकांना कळत नाहीये. महानगरपालिकेच्या आणि स्वच्छता यंत्रणेच्या कर्मचाऱ्यांनी रोज सकाळी झाडलोट केली तर पुढील 2 तासात थुंकून आणि कचरा टाकून सगळीकडे घाण पसरलेली पाहायला मिळते. हीच घाण आणि प्लास्टिक गटारात जाऊन तुंबतात आणि त्याचा निचरा होत नाही, त्यामुळे प्रचंड दुर्गंधी पसरते. मुंबईमध्ये थोडी मोकळी जागा दिसली की लगेच तिथे टॉवर उभा केले जातात.
पण टॉवर्समध्ये राहणाऱ्या लोकांकडून जो कचरा निर्माण होतो त्याची विल्हेवाट कुठे आणि कशी लावायची याचा टॉवर्स उभा करणारे आणि शासन विचार करत नाहीयेत. मुंबईतील कचरा टाकणाऱ्याच्या डम्पिंग ग्राउंडची परिस्थिती तर त्याहून अधिक बिकट झाली आहे. दररोज निर्माण होणारा कचरा टाकायचा कुठे असं आव्हान पुढे उभं राहिलंय. कचऱ्यापासून वीज निर्मिती प्रकल्प उभे राहण्याची केवळ चर्चा होते, पण प्रत्यक्षात काही होत नाहीये. केवळ डम्पिंग ग्राउंडचा विस्तार आणि उंची वाढताना दिसतीये. सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता गृहे उभारली जातात, त्याची स्थिती तर अत्यंत भयानक आहे. तिथे लावलेले नळ अल्पावधीत चोरीला जातात. असं म्हणतात की ब्रिटिश राजवटीमध्ये भारतात सार्वजनिक स्वच्छतागृहांवर Indian and dogs are not allowed अशी पाटी लिहिलेली असे. त्यावेळी आपल्याला त्यांचा राग यायचा, अवमानकारक वाटायचं. पण आज आपण सार्वजनिक स्वच्छतागृहांची अवस्था पाहिली तर ब्रिटिशांनी लावलेली पाटी निरर्थक नव्हती असं आपल्या लक्षात येईल. स्वच्छता राखणं हे आपल्याला का आवडत नाही हे खरोखर संशोधनाचा विषय आहे. केवळ अशिक्षित लोकांची नाही तर शिक्षित लोकांचीही अशी मानसिकता आहे. ख्यातीनामक वैज्ञानिक आणि भारताचे दिवंगत राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांनी एकदा विचारलं होतं की देशात स्वच्छता राखण्यासाठी तुमच्याकडे 5 मिनिटं वेळ आहे का? त्यांचं म्हणणं असं होतं की जर जेव्हा तुम्ही विदेशात जाता तेव्हा तिथल्या सार्वजनिक स्वच्छतेचे कौतुक करतात, पण जेव्हा तुम्ही तिकडे जाता तेव्हा तिथल्या सार्वजनिक स्वच्छतेचे सगळे नियम काटेकोरपणे पाळतात, वाटेल तिथे कचरा फेकत नाही, थुंकत नाही. पण जेव्हा तुम्ही भारतात येता तेव्हा स्वच्छतेचे कुठलेही नियम पाळत नाही. सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणं आणि घाण करणं यामुळे आपला देश स्वच्छ कसा राहणार? महानगरपालिकेकडून क्लीनअप मार्शल नियुक्त करण्यात आले होते. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यांवर कचरा टाकणाऱ्यांना आणि थुंकणाऱ्यांना आळा बसावा त्यामागचा हेतू होता. म्हणजे अशी कृती करणाऱ्यांवर हे क्लीनअप मार्शल दंडनात्मक कारवाई करत असत. पण पुढे स्वच्छता बाजूला राहिली, हे क्लीनअप मार्शल पैशांसाठी कुणालाही वेठीस धरू लागले आणि दंड वसूल करू लागले. त्यात पुन्हा तोयता क्लीन अप मार्शलची भर पडली. त्यामुळे क्लीनअप मार्शल ही व्यवस्था बंद करावी लागली. थोडक्यात काय, स्वच्छता राखण्यासाठी कुठलाही प्रकार प्रयत्न केला तरी तो हाणून पाडला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियान मोठ्या अपेक्षेने सुरू केला, पण आज त्याचं काय अवस्था आहे हे आपल्याला दिसत असेल. महात्मा गांधींपासून नरेंद्र मोदींपर्यंत अनेकांनी स्वच्छ भारत अभियान राबवून लोकांच्या मनावर स्वच्छता बिंबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीही उपयोग झालेला नाहीये. भारतीय माणूस अंतराळ स्थानकात जाऊन आलाय. आता लवकरच भारतीय माणूस चंद्रावर उतरवण्याची तयारी सुद्धा करत आहे. उपग्रह प्रक्षेपणात भारत पहिल्या 4 देशांमध्ये आहे. जगातल्या अव्वल कंपन्यांच्या CEO पदी भारतीय आहे. पण सार्वजनिक स्वच्छतेच्या बाबतीत आपली प्रगती का होत नाही हा एक संशोधनाचा विषय आहे.